पुण्यात चोवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान भव्य डिफेन्स एक्स्पोचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. काल पुण्यात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. आपल्या देशात मोठ्या प्रमाणात संरक्षण क्षेत्रात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग सुरू झाले आहेत. या क्षेत्रातल्या सर्व संस्था तसंच सैन्याच्या तीनही दलांच्या कार्यक्षमतेचं प्रदर्शन या एक्स्पोमध्ये करण्यात येणार असून यामुळे डिफेन्स क्षेत्रातल्या निर्मितीत राज्याला नवी दिशा मिळेल असा विश्वास फडणवीसांनी यावेळी व्यक्त केला. या एक्स्पोमुळे राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योग येणार असून गुंतवणूक वाढणार आहे. तसंच उत्पादक आणि खरेदी करणाऱ्या संरक्षण संस्था या ठिकाणी एकत्र येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीसला पुण्यामध्ये एक अतिशय भव्य असा डिफेन्स एक्स्पो हा महाराष्ट्र सरकारने आयोजित केला आहे. आत्मनिर्भर भारत ही संकल्पना डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये माननीय मोदीजींनी आणल्यानंतर मोठ्या प्रमाणात डिफेन्स एम एस एम ईज तयार झालेले आहेत आणि एक मोठी कॅपेबिलिटी आपल्या देशात तयार झालेली आहे. अशा सगळ्या संस्था आणि त्यासोबत आमच्या तीनही सेनांच्या कॅपेबिलिटीज याचं प्रदर्शन त्या ठिकाणी असणार आहे. या एक्स्पोमुळे खूप मोठ्या प्रमाणात उद्योजक आपल्याकडे येणार आहेत, गुंतवणूक देखील या ठिकाणी वाढणार आहे आणि विशेषतः प्रॉडक्शन करणारे आणि खरेदी करणारे म्हणजे आर्म फोर्सेस या दोन्हीचा एक प्रकारे एकत्रित अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मला असं वाटतं यामुळे डिफेन्स प्रोडक्शनमध्ये, डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये महाराष्ट्राला एक नवीन अशा प्रकारची दिशा यामुळे मिळेल.